सो जय शिवराय मित्रांनो, मी साहिल म्हात्रे परत एकदा स्वागत करतो आपल्या साहिल म्हात्रे ब्लॉग्सला आणि परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन आणि अशी धमाकेदार व्हिडिओ. सो माझ्याकडे आज गुड न्यूज पण आहे आणि बॅड न्यूज पण आहे. गुड न्यूज ही म्हणजे आज आहे ती म्हणजे आपलं श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या परिवाराला सुद्धा माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सतत पाऊस पडतोय तो चेहऱ्यावर. आणि बॅड न्यूज ही आहे म्हणजे मला आज गावाला जायला भेटलं नाही. मला खूप जणांचे कमेंट्स, मित्रांनी मेसेज, इन्स्टावर मेसेज केलेत की य य य, बट मला यायला भेटलं नाही कामाच्या मुले. बट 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 सो आता मी चाललोय तर म्हणजे हॉटेलला माझ्या स्पेशली जन्माष्टमीची व्हिडिओ काढायला. आणि आता पाऊससुद्धा आलाय, पाऊस नव्हता आता बट पाऊससुद्धा आलाय. सो खरंच व्हिडिओमध्ये लय मजा येणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि एक बोलतात ना, नवीन काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतो आपण दरवेळी. दरवेळी आपलं काही ना काही नवीन असतो, एका ठिकाणाचाच नसतो. सो आज सुद्धा मी सासवड सासवड पुण्यामध्ये जे व्हिडिओ पूर्ण बघा. सो चला मी आता न थांबता जातो डायरेक्टली हॉटेलला भेटतो. भेटलं दादा, तुझं नाव काय?
निखिल आडळगे.
अच्छा, निखिल दादा भेटला. त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा केलेलं आहे. दादा दाखवू शकतोस का? हे बघा दादानी आप
हे बघा, सबस्क्राईब केलं, फक्त बेल आयकन दाबायचं राहिलंय ऑल.
हे बघा दादानी आपलं चॅनल सबस्क्राईब.
एक लाख एक लाख सबस्क्राईब होणार आहेत दोन वर्षाच्या आतमध्ये.
Okay, thank you so much दादा.
आणि ते झाल्यानंतर तुम्ही मला भेटायला या.
ओके, नक्की नक्की. चल दादा.
हा.
सो फायनली मित्रांनो मी आलेलो म्हणजे हॉटेलला आणि इथं फुल धमाका चालू आहे, लय मजा येणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी तुम्हाला दाखवतो आता म्हणजे माझा हॉटेलसुद्धा. तो बघा पाठी बघताय तो म्हणजे माझा हॉटेल आहे, तो तिथं हॉटेल आहे, पूर्ण फोर्ट आहे तो. आणि इथं बघू शकता हा लॉन एरिया आहे आणि वरती तिथं हे बांधलेलं आहे dahi handi. तर तेवढ्यावरती कोण चढेल मला तेच नाही समजत आहे. आणि आमचे एच आर सर बघा.
ओ गणेश बोला ना.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आमच्या सर्व कुटुंबियांचं स्वागत स्वागत स्वागत, स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आमचा आमचा
दुसरा थर खाली बसा, खांद्यावर खांद्यावर पाय घ्या त्यांच्या.
डीजे मॅन काय?
खाली बसा, खाली बसा. महेश खाली बस, महेश खाली बसा, महेश खाली बस. हा, खांद्यावरती खाली बसा. टा- सचिन हात पकडा, सपोर्ट करा खालच्या टीमला. खाली बसा गणेश, गणेश खाली बसा.
ए गणेश वर्षी
हा बालाजी पहिले खाली बसा, खाली बसा. पहिले खालचा दोन नंबरचा सेट तयार करा. चला गणेश पाय व्यवस्थित बघ, गणेश पाय व्यवस्थित ठेवा. दोन नंबर आहे, खाली नीचे बैठो, नीचे बैठो बेटा, बेटा नीचे बैठो, नीचे बैठो, आराम से, आराम से.
अवघड चढतच नाही ते.
हाँ, अरे तीन नंबर की लाइन बना दो, सर बना दो.
आता फुल प्रूफ प्लॅनिंग करून आलेले आहेत.
राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा, राऊंड. हा, प्रॉपर राऊंड.
तीन पण नाही. पकडेल कोण, पकडेल कोण? तिकडं प्रॅक्टिस चालली.
सावकाश सावकाश.
आईला पॅन्ट फटी असती ऑलरेडी फटी. उधर जाने दे व्हिडिओ.
आराम से, आराम से, आराम से. हाथ है, हाथ है उसको.
तिकडनं बघा एक.
आराम से, आराम से, आराम से, हो जाएगा. Keep patience, keep patience, keep patience, हो जाएगा. कीप पेशन्स, कीप पेशन्स, हो जाएगा, हो जाएगा. आराम से, आराम से. You can do it, you can do it. सावकाश सावकाश, होईल होईल बाय.
होय का, होय का, होय का, होय का? नाही, आहे, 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 आहे.
अरे ते ते काय तरी, अरे काय तरी ते. Keep patience,
वापस वापस वापस.
keep patience.
हॅलो, सावकाश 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 सावकाश. Keep it up, keep it up, very nice.
हो मॅडम,
ढोलकीचा आनंद घ्या.
हो मॅडम.
गोल्डन कलरचा घड्याळ कोणाचं आहे?
सो मित्रांनो, बघितलं असेल अशा प्रकारे आता मी जातो म्हणजे घरी. कशी वाटली ही नक्की मला कमेंट करून सांगा. मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.